पलावा पूल सुस्थितीत, वाहतूक सुरळीत सुरू. आमदार राजेश मोरे यांनी केली पुलाची पाहणी. पलावा पूल सुस्थितीत असून या पुलावरील वाहतूक सुरळीत सुरू असल्याची माहिती आमदार राजेश मोरे यांनी पुलाची पाहणी करत विरोधकांच्या टीकेला उत्तर दिलं आहे.
आपण पाहणी करतोय. चार तारखेला चार तारखेला जे आपण लोकांसाठी खुला केला होता त्या दिवसापासून आजच्यापर्यंत की ट्रॉफिक सुरळीत झाली पाहिजे, सुरळीत व्हायला पाहिजे, कुठल्या लोकांना कुठल्या नागरिकाला कुठला त्रास होता कामा नये. आणि म्हणून मी आजही इथे या पुलावर आलो. आम्ही सर्व कार्यकर्ते, शिवसैनिक, सर्व पदाधिकारी इथे बघायला आलो की आपल्या पलावा ब्रिजचं कशा प्रकारे हे झालेलं आहे. आणि मग त्याप्रमाणे आज तुम्ही बघत असाल की कुठल्याही प्रकारचा या ब्रिजला खड्डा नाही, काय नाही, फक्त त्या स्टोन पावडरच्या मुळे पाऊस पडल्यामुळे खड्ड्याचं स्वरूप दिसायला लागल्यामुळे तसे दिसत होतं. आज तुम्ही बघत असाल अतिशय सुंदर आणि असा चांगला झालेला असा ब्रिज आहे आणि त्याच्यासाठी मी आज परत इथे आलो.
विरोधकांनी मोठ्या प्रमाणात तुमच्यावरती टीका केली होती, घाई केली, त्यांना भीती होती कोणी उद्घाटन करेल अशी टीका करण्यात आली.
आता लक्षात घ्या, टीकाकारांचं काम आहे. आमचे आदरणीय वंदनीय बाळासाहेब ठाकरे नेहमी आम्हाला सांगत असतात, म्हणजे त्यांच्या विचाराने चालणारे सर्व आम्ही आहोत. आणि आमचे नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब नेहमी आम्हाला सांगत असतात की टीकाकारांचं काम टीका करण्याचं आहे आणि आमचं काम लोकांना चांगली कामं देणं, त्यांना सुरळीत प्रवास कसा होईल यामागे लक्ष देणं आणि त्यांचं काम ते करू दे, आम्ही विकास करून लोकांना उत्तर देऊ, या विरोधकांना उत्तर देऊ, एवढंच आमचं म्हणणं आहे. कुठल्याही प्रकारचे जसे अपघात झाले असेल तर तुम्ही पोलीस स्टेशन आणि आरटीओला तुम्ही त्याची माहिती घेऊ शकता, पण अशी कुठल्याही प्रकारचा अपघात झालेला नाही, कुठल्याही प्रकारची नोंद झालेली नाही आणि सर्व खोटं नाटक विरोधकांनी सांगितलेलं आहे. म्हणून आम्ही कधी विरोधकांनी काय बोलतो याच्याकडे लक्ष नाही देता आम्ही सतत ना सतत नागरिकांचा प्रश्न कसा सुटेल, नागरिकांना सुविधा कसा मिळेल याच्यावरच आमचं लक्ष केंद्रित असतो आणि ते आम्ही तंतोतंत पाळत आहोत. नाही नाही, आपण उद्घाटन केलेलंच नाही ना लोकांसाठी, आपण तो खुला केला, काही ओपनिंग बिपनिंग झालेलाच नाही.
भाजपचे लोक म्हणतात की.
त्या दिवशी रोहिदास म्हात्रे यांच्या इथे देसाईचे आमचे रोहिदास म्हात्रे उपतालुका प्रमुख त्यांच्या इथे वह्या वाटपाचा कार्यक्रम होता. तिथे सर्वजण आम्ही कार्यकर्ते जमलो होतो आणि मग कार्यकर्त्यांचं ठरलं की जर आपला हा पूल तयार असेल तर आपण लोकांसाठी खुला करूया, तर अनेक टीका बिका होत असतात. मग त्या दिवशी आलो आणि आम्हाला कॉल किंवा फोन करायला तेवढा वेळ मिळाला नाही. खरं तर आम्ही करायला पाहिजे होते, आम्ही नाही म्हणत नाही, कारण आमचा इति धर्म आहे. भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी असेल आणि आमचा शिवसेना पक्ष असेल, पण त्यावेळेला आम्ही त्या वह्या वाटपाच्या कार्यक्रमाला आलो आणि इथे अचानक आलो आणि मग ते हे केलं, खुला केला. त्याच्या लक्षात घ्या, त्या बाजूला एक शेतकऱ्याचं हॉटेल आहे. आपण बोलतो शेतकऱ्यांच्या बाजूने आहोत, आम्ही बोलतो एक आगरी समाजाचा एक सुपुत्र आहे आणि एक आगरी समाजाचा शिवसेनेचा एक कार्यकर्ता मयत झाला, त्याची विधवा बाईचा तो हॉटेल आहे. आणि जर हॉटेल वाचत असेल, त्या विधवा बाईला त्याची सुविधा मिळत असेल, तर याच्यापेक्षा काय चांगलं आहे मला सांगा ना. मग आपण एका बाजूला बोलतो आम्ही आगरी आहोत, एका बाजूला बोलतो आपल्या आगरी विधवा बाईचं आपण हॉटेल तोडायला घेणं हे योग्य नाही ना. ती पण एक आगरी मुलगी आहे, आगरी बाई आहे, तिचा पण पाच सहा वर्षापूर्वी मिस्टर गेले, विधवा आहे ती. आणि व्हील अलाइनमेंट म्हणजे काही नाही, बाजूला ब्रिज चालूच आहे तिचं काम. आणि मराठी मुलगा आहे, मराठी बाई आहे, तिचं हॉटेल वाचलं पाहिजे ना.
की विकास हा आमचा खरा अजेंडा आहे. नागरिकांच्या सुविधा आणि प्रश्न सोडवणे हेच आमचं प्राधान्य असल्याचं त्यांनी सांगितले. कल्याण शीळ रोडवरील पलावा पुलाची पाहणी करत शिवसेना आमदार राजेश मोरे यांनी ठाकरे गट, मनसेसह विरोधकांना टोला लगावला. लोकांच्या सोयीसाठी पूल सुरू केला. टीका करणाऱ्यांना टीका करू द्या, आम्ही विकासाच्या माध्यमातून उत्तर देणार. वाहतूक सुरळीत झाली पाहिजे यासाठी पुलाची पाहणी केली आहे. या पाहणीदरम्यान पुलावर स्टोन क्रशर टाकण्यात आले होते. त्यात पाऊस पडल्याने खड्डे पडल्यासारखे दिसत होते. मात्र प्रत्यक्षात खड्डे पडलेच नव्हते. टीकाकारांचे काम टीका करण्याचे आहे, आमचं काम विकास कामे करण्याचे आहे. टीका करणाऱ्यांना टीका करू द्या, आम्ही विकासाच्या माध्यमातून उत्तर देणार असल्याचे त्यांनी सांगितले. पुलावर खड्डे नाही, अपघात झाल्याची कोणत्याही पोलीस स्टेशनमध्ये नोंद नाही. विरोधकांनी खोटे नाटे पसरवले होते, त्यामुळे टीकाकारांकडे आम्ही लक्ष देत नाही. पुलाचे उद्घाटन झाले नाही, आम्ही लोकांच्या सेवेसाठी पूल खुला केला असल्याचे राजेश मोरे यांनी सांगितले.